नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागा आहेत. साडेचार हजारपेक्षा जास्त जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुमची दहावी झालेली असेल, तुम्ही दहावी उत्तीर्ण असाल तरी देखील या भरतीमध्ये अप्लाय करू शकता. भरती संदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ जर पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट आणि लेटेस्ट घटना रोज चॅनलवर तुम्हाला पाहण्यास मिळतील. रोज नवीन जाहिराती देखील पाहण्यास मिळतील. आणखीन एक महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर रोज नवीन भरतीच्या जाहिरातीसह दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला टेलिग्राम चॅनलचा फायदा होईल. टेलिग्रामवरती लेटेस्ट नियुक्त्या, लेटेस्ट घटना, आतापर्यंत देण्यात आलेले पुरस्कार सर्वांचा समावेश आहे. त्यामुळे तुम्हाला टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे परीक्षेसाठी. सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. साहित्यिकाची टोपण नावे यावर परीक्षेमध्ये सामान्य ज्ञान या विषयाअंतर्गत प्रश्न असतो आणि साहित्यिकांची टोपण नावे यावर मोठी एक लिस्ट आहे. साहित्यिकाचं नाव, टोपण नाव, तसेच या ठिकाणी पाहू शकता लेखकाचे लेखकाचे नाव व ग्रंथाचे नाव यावर देखील प्रश्न असतो परीक्षेमध्ये. तर अशी मोठी लिस्ट आहे. या अशाच नवीन अपडेट रोजच्या रोज परीक्षेसंदर्भातल्या जाणून घ्यायच्या असतील तर गरजेचं आहे आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करणं. जॉईन करा. तर पहा, जी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे या जाहिरातीमध्ये जागा आहेत एकूण चार हजार सहाशे साठ जागांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. पाहू शकता, दोन पदांची भरती प्रक्रिया करण्यात येत आहे आणि या दोन पदांसाठी जागा आहे चार हजार सहाशे साठ. शैक्षणिक पात्रता तसेच पुढील माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी पाहू शकता, Government of India Ministry of रेल्वेजच्या माध्यमातून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड्सच्या अंतर्गत आणि कोणती पदं भरण्यात येणार आहेत तर sub inspector, R P F sub inspector आणि आर पी एफ कॉन्स्टेबल या पदांसाठी ही भरती प्रक्रिया होत आहे. तर पहिलं जे पद आहे या पदासाठी शैक्षणिक पात्रता तुम्ही कोणत्याही शाखेची पदवी उत्तीर्ण असाल, ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आणि दुसरं जे पद आहे फक्त दहावीच्या बेसवर हे पद असणार आहे. या पदासाठी जागा सगळ्यात जास्त आहेत. जे ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनवर म्हणजे पदवीवर जे पद आहे त्यामध्ये जागा आहेत चारशे बावन्न आणि दहावी पासच्या विद्यार्थ्यांसाठी ज्या जागा आहेत चार हजार दोनशे आठ एवढ्या प्रमाणात जागा ज्या आहेत त्या फक्त दहावी पासवर भरण्यात येत आहेत. परमनंट स्वरूपाची नोकरी असणार आहे. पेमेंट देखील तुम्हाला खूप चांगलं मिळणार आहे. अर्ज करण्यास कधीपासून सुरुवात झालेली आहे तर या ठिकाणी पाहू शकता, ऑनलाईन ॲप्लिकेशन पंधरा चार दोन हजार तेवीसपासनं सॉरी पंधरा चार दोन हजार चोवीसपासून सुरू झालेले आहेत. पंधरा एप्रिलपासून अर्ज जे आहेत ते सुरू करण्यात आलेले आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती चौदा मे असणार आहे. तर चौदा मे जी आहे ती अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर अर्ज करण्यासाठी अप् ॲप्लिकेशन फी किती आहे तर या ठिकाणी पाहू शकता, सर्वसाधारण उमेदवारांसाठी पाचशे रुपये एवढी अर्जाची फी असणार आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची फी पाचशे रुपये आहे. आणि ज्या रिझर्व्ह कॅटेगरी आहेत त्यामध्ये S C S T ex serviceman female या कॅटेगरीसाठी या पाहू शकता किती आहे तर अडीचशे रुपये एवढी फी आकारण्यात येणार आहे. तर अर्ज तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आहे आणि या जाहिरातीत देखील नमूद आहे. ही जाहिरात तुम्हाला सविस्तर आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करू शकता. या जाहिरातीमधील महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेतलेले आहे. एकूण दोन पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. या दोन पदांसाठी जागा आहेत चार हजार सहाशे साठ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दहावी पासवर जास्त मोठ्या प्रमाणात जागा आहेत, तर तुम्ही अप्लाय करा. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, ही जरी रेल्वेची एक्झाम असली तरी पण याची जी परीक्षा असणार आहे ती मराठीमध्ये होणार आहे. प्रथमच ही परीक्षा मराठीमध्ये होत आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला सुवर्णसंधी आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी मराठीमध्ये पेपर असणार आहे. रेल्वे भरती जरी असली तरी पण मराठीतून एक्झाम असणार आहे, त्यामुळे तुम्ही अप्लाय करू शकता.